नमस्कार, मी शोभना, Gruhini's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. इथे मी आता कोळंबी भात बनवणार आहे. त्याच्यासाठी मी अर्ध भांडं पाणी घेतलेलं आहे, दोन चमचा मीठ घातलेलं आहे आणि एक तेजपत्त्याचं पान घातलेलं आहे. तर हे आता आपण पाणी झाकण लावून उकळवून घ्यायचं आहे. पाणी उकळलेलं आहे. मी अर्धा तास तांदूळ भिजत घातलेले होते बासमती, ते पाणी काढून आपण याच्यामध्ये घातलेले आहेत आणि आता मिक्स करून शिजवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, छान शिजलेले आहेत. अर्धवट शिजवायचे आहेत. पाणी गाळून घ्यायचं आहे पूर्ण. इथे एक वाटी मी तेल घेतलेलं आहे. तेल भरपूर घ्या. दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, ते छान परतवून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आपण दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते झाक एक चमचा मीठ टाकून झाकण लावून दोन मिनिट छान शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी पाव किलो बासमती तांदूळ घेतले होते. दोन मिनिट झालेले आहेत. छान टोमॅटो शिजलेला आहे. इथे मी पाव चमचा हळद घालणार आहे आणि एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, दोन चमचे धणा जिरा पावडर आणि परत अर्धा चमचा गरम मसाला, एकूण दीड चमचा आपण गरम मसाला घातलेला आहे. कोळंबी छान साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मिक्स करूया. आता आपण झाकण ठेवून दोन मिनिट कोळंबी छान शिजवून घेणार आहोत. कोळंबी बघू शकता छान शिजलेली आहे. ह्याच्यामध्ये आता आपण शिजलेला भात घालून घ्यायचा आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून मिक्स करून घ्यायचा आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे, गॅस घालवायचा आहे आणि त्याच्यानंतर पंधरा मिनिट झाकण लावून तसंच ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर सर्व करायचं आहे. अशा प्रकारे आपला प्राॅन्स राईस तयार आहे, एकदम मस्त. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.